राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त बालसुधारगृह, वृद्धाश्रम, बेघर निवासी तसेच कुष्ठरोग वस्तीवर अल्पोपहार, मिठाई वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रम प्रमुख जावेद सर, अनवर बागवान, प्रतीक्षा चव्हाण, गब्बर सय्यद, मुन्ना शेख, सपाटेताई, बालाजी जगताप आदी उपस्थित होते.
आज रिमोट होम, बाल सुधारगृह आणि शहाजरू दर्गा, बेघर निवारगृह इथं ना भव्य खाऊ वाटपचा प्रोग्राम झाला आहे. याचा उद्देश हेच आहे की आम्ही दरवर्षी आहे ना शरद पवारच्या नावाने अनेक प्रोग्राम घेत आहे. आमचे पक्षाचे शहर राष्ट्रवादी मध्यचे अध्यक्ष जाहीदभाई शिकलकर यांच्या वतीने हे प्रोग्राम आहे ना घेण्यात आलेला आहे. याचा उद्देश हेच आहे की आहे ना शरद पवारचे अनेक आहे ना महाराष्ट्र इंडिया गव्हर्नमेंटमध्ये भरपूर कामं झाले आहेत. जे देशाचे नेते आमचे शरद पवार साहेबाचा आज वाढदिवस असल्यामुळे आहे ना आम्ही आहे ना गोरगरीब लोकांना आहे ना खाऊ वाटपचा प्रोग्राम केलेला आहे.
चंद्र पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. दरवर्षाप्रमाणे यंदाही वर्षी आम्ही आज पहिल्या दिवशी 12 तारखेला साहेबांचा बड्डे असल्यामुळे लहान मुलांना रिमांड होम येथे खाऊ वाटप प्रोग्राम आयोजित केला. त्यामध्ये अनेक लहान गोरगरीब गरजू मुलांना खाऊ वाटपचा प्रोग्राम आम्ही तिथे आयोजन केले होते. त्यानंतर आम्ही बेघर निवासी केंद्र, ज्या लोकांबरोबर कुणी बसत नाही अशा लोकांसोबत आम्ही जाऊन साहेबांचा वाढदिवस गोड मिठाई वाटप करून, जेवण वाटप करून आम्ही तिथं पण संपन्न केलेलं आहे. त्याचप्रमाणे सोलापूरचे सिद्धरामेश्वर सिद्धेश्वर मंदिर येथे आणि शापुण्य शहाजूर दर्गा येथे आम्ही गोरगरीब जे लोक आहे, मागणारे लोक आहेत, त्या लोकांना आम्ही खाऊ वाटप करून.
जिल्हाध्यक्ष आहे. आज आदरणीय पवार साहेबांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही विविध उपक्रम सप्ताह राबवलेला आहे. त्यात पहिल्या दिवशी म्हणून आज आम्ही गोरगरिबांना अन्नदान वाटप.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.